श्री अंबाबाई मंदिरातील श्रीपुजक हटाव या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकी देण्यात आली, तर धमकीपत्राची शिवाजी चौकात होळी करण्यात आली. अंबाबाई देवीला पूजक यांनी घागरा चोळी नेसवल्याने भक्तांच्यात संताप निर्माण झाला होता. अनेक पातळीवर याचा निषेध करण्यात येऊन श्रीपूजक हटाव या मागणीसाठी श्री अंबाबाई मंदिर पुजारी हटाव संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहेत. आंदोलन करणारे दिलीप देसाई, सचिन तोडकर, दिलीप पाटील यांना दिनांक 23 रोजी निनावी पत्र आले आहे. या पत्राद्वारे पाटील यांना तुमची नाटकं बंद करा, नाहीतर तुमचा दाभोलकर करू अशा शब्दात धमकी देण्यात आली आहे.
की आपण जे जमलेलो आहोत, गेल्या 10-15 दिवसापासून या आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये काही गोंधळ चालू आहे आणि यासाठी ज्या आई अंबाबाईला माझ्या घागरा चोळी घालण्यात आला, या अर्थानं खरा हे आंदोलन सुरू झालं.
काल झालेल्या बैठकीत धमकीपत्राचा सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच पुणे येथील एका समाजाच्या संघटनेचा पदाधिकारी समजणाऱ्या दोघांनी व्हिडिओ प्रसारित करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करून धमकीपत्राची होळी करण्यात यावी असा निर्णय घेण्यात आला. म्हणून आज शिवाजी चौकात धमकीपत्राची होळी करण्यात येऊन पुजारी हटाव अशा मोठमोठ्या घोषणा देण्यात आला. या भ्याडपत्राचा निषेध व्यक्त करून धिक्कार करण्यात आला. तसेच अशा धमक्यांना आम्ही भीक घालणार आणि आंदोलन थांबवणार नाही असे मत पदाधिकारी कार्यकर्ते यांनी व्यक्त केले आहे. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, RK Pawar, Sanjay Pawar, Dilip Desai, Sachin Todkar, Vijay Devane, Vasant Mulik, Dilip Patil, advocate Charulata Chavan, Deepali Patil, Sarang Deshmukh, Jayashree Jadhav, असंख्य महिला, पुरुष, भाविक उपस्थित होते.